नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण पितरांच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर करणार आहे. ती पण अशी थोडी वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे तांदूळ आपल्याला भिजू घालायचे नाही काही नाही, असे मी दाखवणार आहे तुम्हाला आता. त्याच्यासाठी पोहे खायचे ना 4 चमचे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले, म्हणजे याचा थोडा वास पण येतो ना, तर वासाचे कोणतेही तांदूळ चालते किंवा दुसरे जे तुम्ही नॉर्मल वापरता ते पण घेतले तरी चालते. 4 चमचे तांदूळ घेतले, काही ड्रायफ्रूट घेतले, बदाम पिस्ता आणि काजू आणि वेलची बारीक करून घेतली. हे दूध घेतलेले 1.5 लिटर होतं, पण मी काय केलं थोडंसं त्याला ना थोडं जाळून घेतलं आहे, त्याच्यामुळं कलर असा छान आलेला आहे. हे ना गावरान गाईचं दूध घेतलेलं आहे मी आणि असा मस्त कलर आलेला आहे. याच्यात काही टाकलं नाही काही नाही, पण जाळल्यामुळं कलर असा आलेला आहे. तर 1.5चं 1च लिटर झालेलं आहे, अर्धा लिटर आपलं जळण्यात गेलेलं आहे. तुम्ही नाही जाळलं तरी चालतंय, असंच्या असं दूध घेतलं तरी चालतं, पण माझ्याकडं शिल्लक होतं म्हणून मी असं गाईचं थोडं पातळ असतं ना त्याच्यामुळं जाळून 1 लिटर केलं. थोड्या केशरच्या काड्या घेतल्यात, त्याच्यामध्ये आपण हे गरम दूध केलेलं टाकू. हे आता दूध बाजूला असंच ठेवते. काड्या टाकल्यात केशरच्या, म्हणजे कलर येतो खिरीला छान. आता आपण गॅस पेटून कढई ठेवलेले, तर साजूक तूप टाकू 1 चमचा. आता तूप गरम झालेले आहे, आपण तांदूळ भाजून घेणार आहे. आपण याच्यासाठी भिजू नाही घातला, भिजलेल्या तांदळाची थोडी वेगळीच म्हणजे चांगलीच लागते ती पण, पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा, इतकी छान लागते खीर. हे बघा तांदूळ आता तुपामध्ये भाजायला ना तर मस्त फुलायलेत, असे भाजून घ्यायचे तुपामध्ये.
मोरेताई, तुम्ही कोणती रेसिपी करा, चवीला चांगलीच लागणार आहे.
तांदूळ मस्त भाजले, थोडा कलर पण आलाय आणि एकदम फुललेत लाह्यासारखे. तर आपण आता काढून घेऊ. आता आपण हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना, बारीक करून घेतलेले आहेत, तर एकत्रच भाजणार आहे याला. आता आपण तांदूळ भाजून घेतले का त्याला असं थोडं आबडधोबड असं ह्याच्यात मिक्सर वाटा पण केलं तरी चालतंय तुम्ही, पण मी ना काय करायले, हा खलबत्ता फक्त विलायची ड्रायफ्रूटला वापरते का तो घेतलाय, म्हणजे खरकटा वगैरे नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी बारीक करायला लागले. भांड्यात फिरवलं तरी चालतंय. हे पहा, हे तांदूळ मी असे म्हणजे जास्त बारीक नाही काही नाही, पण असे आबडधोबड करून घेतलेले, म्हणजे आपली खीर ना एकदम रवाळ रवाळ मस्त रबडीसारखी होते, त्याच्यामुळं अर्धवट कुटलेले.
आता हे ड्रायफ्रूट पण मी असे परतून घेतले तुपामध्ये. तर आपण आता हे तांदूळ कुटलेले परत याच्यात टाकणार आहे. आता आपण हे सगळं परतून घेतलंय तर याच्यामध्ये दूध टाकू. आता उकळी आली आणि थोडं शिजू दिलं ना तर तांदूळ आपल्या याच्यामध्ये फुगत आहेत आणि शिजून निघले की मग दाटसर खीर होते आणि छान खायला पण मस्त लागते ही अशी. खिरीला उकळी आलेली आहे आणि अजून आपण शिजू देणार आहे, पण आधी ना आता उकळी आली तर थोडी साखर टाकून घ्यायची, तुमच्या आवडीनुसार किती लागते गोड वगैरे तशी टाकून घ्या. आणि दुधामध्ये केशर भिजत घातलं होतं ते पण टाकू. आता परत एक उकळी आणून कमी गॅसवर आपण याला शिजू देणार आहे. म्हणजे आपले आतले तांदूळ जे आपण कुटून टाकले का ते मस्त फुलतेत आणि आपली ही खीर आता एकदम रबडीसारखी होणार आहे, मस्त दाणेदार. आपण आता ही विलायची कुटून ठेवली होती ती पण टाकून घेऊ आणि आता खिरीला शिजू देऊ. खीर आपली तयार आहे, असं मस्त आहे बा. तांदूळ एकदम शिजले छान, भाजल्यामुळं तांदळाला तुपामध्ये भाजून घेतले, मस्त झालेली. अशा प्रकारे खरंच तुम्ही एकदा करून बघा, खूप छान होते. तांदूळ भिजत घालायचा कुठं नाही, वाटायचा नाही, असे छान करून घ्यायची. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे पितरांच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.